नमस्कार. ओम श्री मात्रे नमः. भारतीय परंपरेमध्ये देवीच्या आराधनेकरिता विशेष करून चार नवरात्रांचा उल्लेख शास्त्रामध्ये सापडतो. त्यात प्रथम नवरात्र आहे चैत्र नवरात्र, दुसरी नवरात्र आहे आषाढ गुप्त नवरात्र, तिसरी नवरात्र येते जी सगळ्यांना माहिती आहे अश्विन नवरात्र, ज्याला आपण शारदीय नवरात्र असं म्हणतो, आणि शेवटची नवरात्र आहे माघ गुप्त नवरात्र. आता या गुप्त शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे की तुम्ही तुमची करत असलेली उपासना गुप्त ठेवावी, तुमची मंत्रसाधना गुप्त ठेवावी. उद्यापासून जी सुरू होणारी नवरात्र आहे तिचं नाव आहे आषाढ गुप्त नवरात्र. आता त्याची पण पार्श्वभूमी फार वेगळी आहे. बघा, आषाढ गुप्त नवरात्र प्रारंभ होण्याच्या अगोदरचे चार दिवस मा कामाख्या साक्षात रजस्वला होतात आणि ते चार दिवस संपले की पाचवा दिवस येतो तो म्हणजे आषाढ गुप्त नवरात्रेचा पहिला दिवस. आता त्याचं गुप्त ठेवण्याचं कारण एक असं आहे की काही गोष्टी ह्या गोपनीय ठेवल्या पाहिजे. जसं सरकारला एखादं काम करायचं असेल तर जसं सर्जिकल स्ट्राईक करायचे उघड करून चालत नाही, गुप्त गोष्टी गुप्तच ठेवल्या गेल्या पाहिजे. आता या गुप्त नवरात्राच्या एक एका छोट्या भाषेमध्ये तुम्हाला, छोट्या वाक्यामध्ये तुम्हाला एक महत्त्व सांगतो, उदाहरण देऊन सांगतो. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एखाद्या सरकारने काही काम करो अथवा ना करो, पण इलेक्शन आल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये लाडकी बहीण सारखी योजना जर आली तर ती योजना सरकारला अत्यंत अपेक्षेपेक्षा जास्त मत देऊन जाते.
आलं लक्षात? एका सरकाराला, महायुती सरकाराला एका योजनेने एवढं तारलंय, तसं वर्षभरामध्ये तुम्ही आम्ही कुठली उपासना देवीची करो अथवा ना करो, आपल्या हातून होत नसेल तो भाग वेगळा, माहीत नसेल तोही भाग वेगळा, पण तुम्ही जर ही आषाढ गुप्त नवरात्र जर केली, त्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये जर उपासना केली तर नक्कीच महाभगवती आपला त्या ठिकाणी उद्धार करते आणि उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. हे आज आपण नाही करत आहे, अनेक युगायुगांपासून सगळे ऋषी मुनी तपस्वी जपी तपी योगी सगळेजण या तिथीला देवीची उपासना करतात. तर मी तुमच्यासमोर एक साधारण आणि अतिशय पॉवरफुल उपासना त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मलाही वाटतं की प्रत्येकाने आपला धर्म जोपासावा, प्रत्येकाने आपापल्या उपासना त्या ठिकाणी नियमित कराव्यात. यूट्यूब चॅनलवर अनेक लोकांचे व्हिडिओ बघायला मिळतात, परंतु काही कोणाला त्यातलं काही समजत नाही. आणि विशेष करून बाहेरच्या राज्यातले लोक, हिंदी भाषिक हिंदी भाषेतले लोक तेच त्यांचं त्या ठिकाणी प्रचार प्रसार करतात. महाराष्ट्रातले आपले लोक मागे राहून जातात. महाराष्ट्रामध्ये देखील इतके विद्वान लोक त्या ठिकाणी आहेत आणि आपल्याला त्यांच्यापर्यंत जाता येत नाही. त्यांची वैराग्य भाव असल्यामुळे ते समाजासमोर जास्त येत नाही. त्यांच्याकडे खरं ज्ञान असतं, खऱ्या ज्ञानाने प्रफुल्लित झालेले ते साधक असतात. आणि नको ते लोक आपल्याकडे येतात, व्हिडिओच्या माध्यमातून ते त्यांचा प्रचार करून जातात आणि आपल्याला आपल्या भाषेमध्ये आपल्या परंपरेचं आपल्या संस्कृतीचं ज्ञान प्राप्त होत नाही. आणि मग आपल्याला प्रश्न जर पडले तर मग आपण विचारायचं कोणाला, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यांची भाषा आपल्याला समजत नाही. म्हणून मी शुद्ध मराठीमध्ये ही उपासना घेऊन आलेलो आहे, जी तुमच्या आमच्याकरिता अत्यंत कल्याणकारी आहे, अत्यंत कल्याणकारी. त्यामुळे मला हा सगळ्यात मोठा आनंद आहे की मी मराठीमध्ये हे सगळं सांगतोय आणि करतोय. आणि त्याहून तुम्हाला आनंद जास्त व्हायला पाहिजे की आपल्याला मिळालेली माहिती किंवा मिळणारी माहिती ही आपल्या भाषेत आहे. उद्या आषाढ शुद्ध प्रतिपदा आहे. उद्यापासून आषाढ गुप्त नवरात्रीला त्या ठिकाणी प्रारंभ होतोय. उपासना कशी करावी त्या संबंधित थोडंसं मार्गदर्शन महादेवीच्या कृपेने तुम्हाला करतो, मा करून घेते.
सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची मूर्ती जर असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा अन्नपूर्णेची जर मूर्ती असेल तर त्यापैकी एक घेऊन त्या विग्रहावर, श्रीयंत्रावर सोळा वेळा श्रीसुक्ताचा त्या ठिकाणी पाठ करावा. आणि श्रीसुक्त पाठ करत असताना उद्या प्रथम दिवस असल्यामुळे फक्त कच्च्या दुधाचा अभिषेक त्या ठिकाणी करा. आणि दूध वापर करताना फक्त शुद्ध गाईचं दूध वा वापरा, म्हशीचं वापरू नये. पिशवीतल्या दुधाचा उपयोग त्या ठिकाणी करायचा नाही. फक्त कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा. सोळा आवर्तन होईपर्यंत दुधाचा अभिषेक सतत सुरू ठेवायचा. नंतर शुद्ध जलाने स्नान घालून गुलाबाचा अत्तर वगैरे लावून मग आपल्या त्या ठिकाणी स्थानापन्न करून चंदन वगैरे लावून आपल्या त्या ठिकाणी देवीची आरती वगैरे करावी. दुसऱ्या दिवशी परत मधाचा अभिषेक करावा, बाकी विधी तोच फॉलो करायचा. तिसऱ्या दिवशी आंब्याचा रस, चौथ्या दिवशी उसाच्या रसाचा उपयोग करावा, पाचव्या दिवशी पंचामृत घ्यावं आणि सहा, सात, आठ आणि नऊ जे तुमच्या मनाला येईल ते तुम्ही शुद्ध जल, दूध असेल किंवा हळदीचं दूध असेल, तुम्ही या द्रव्याचा उपयोग करून महादेवीला त्या ठिकाणी अभिषेक करू शकता. मंत्र एकच ठेवावा, रुचा एकच ठेवावी, ते म्हणजे फक्त श्रीसुक्त. आता ही झाली सकाळची उपासना. आता रात्री काय करावं, जे मी बोलून आलो की नवरात्र, नऊ म्हणजे नऊ दिवस आणि रात्र, नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह असणारी एक देवीची उपासना करण्याची विशेष तिथी, त्याला म्हणतात नवरात्र. आता रात्र म्हणलं की स्वाभाविक आहे, दिवस मावळलेला असतो, सूर्य मावळलेला असतो, रात्र झालेली असते आणि त्या रात्रीच्या कालावधीमध्ये, रात्रीच्या नक्षत्रामध्ये त्या देवीची उपासना करायची, त्याला नवरात्र असं म्हणतात. तर त्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक व्यक्तीने नवारण मंत्राचा जप त्या ठिकाणी करावा. फक्त प्रणव प्रणवाचा उच्चार न करता नवारण मंत्र म्हणावा. जसं ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
इतकाच मंत्र म्हणावा. ओम हे संपुट लावायचं नाही, प्रणवाचा उच्चार त्या ठिकाणी करायचा नाही. त्याचे अनेक कारणं शास्त्रामध्ये दिली, त्याची चिकित्सा करायला आता काही वेळ नाही. एक थोडक्यामध्ये तुम्हाला उपासना द्यायची म्हणून त्या ठिकाणी अतिशय महादेवीचा प्रभावशाली मंत्र तुम्हाला मी सांगितला. तर या मंत्राचा प्रत्येक व्यक्तीने रोज रात्री उद्यापासून नवमी तिथीपर्यंत तीन माळा जप करावा आणि नंतर पोटभर जेवण करून झोपी जावं. तुम्हाला या साधना काळामध्ये जे अनुभव येईल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. फक्त अनुभव हा इतरांना बाकीच्यांना कुणाला शेअर करू नये, मंत्र कुणाला सांगू नये. साधना काळामध्ये सात्विक आहार ठेवावा, संयम संयम ठेवावा. शक्य झाल्यास कांदा लसूणचा देखील त्या ठिकाणी त्याग करा. साधना काळामध्ये अल्पहारी राहण्याचा प्रयत्न करावा, बाहेरचा काही खाऊ नये. जेवढं सात्विक राहाल तेवढी तुमची तपश्चर्या फळाला येईल. अशा पद्धतीने महादेवीची उपासना करा. नऊ दिवसापर्यंत श्री सूक्त पाठ या मंत्राचा जप करणे, मंत्र जप जपासाठी माळ रुद्राक्षाची माळ वापरावी, आपलं स्वतःचं आसन वापरावं असं नाहीये. उद्या तुम्ही तुमच्या आसनावर बसला आणि दुसऱ्या दिवशी दुसरं आसन घेतलं असं नाही. तुमचं जे आसन आहे पूजेचं त्याच आसनावर बसावं. जे आपलं स्वतःचं आहे, इतरांचं नाही. माळ तुमची स्वतःची रुद्राक्षाची माळ वापरावी. आलं लक्षात? त्यानंतर मुख्य म्हणजे या माळ आणि हे आसन अतिशय गोपनीय ठेवावं, मंत्र गोपनीय ठेवावा, एका स्वच्छ जागेमध्ये ठेवावं, उघड उघड ठेवू नये. असं नाही जप झाला आणि माळ कुठे खेळायला टांगून दिली. जसं स्त्रिया आपलं मंगळसूत्र जसं जपतात आणि जसं ज्या गोष्टीला काही अर्थ नाही अशी संपत्ती आपण जपतो, एटीएमचा पिन पिनकोड जसं कोणाला सांगत नाही तसं या तुमच्या हे तुमचे मंत्र कोणाला सांगायचे नाही, तुमची ही उपासना कोणाला सांगायची नाही, अत्यंत गोपनीय ठेवावं. जेवढी साधना अशी मुठीमध्ये ठेवाल, गोपनीय ठेवाल, तुमचा तेवढाच उत्कर्ष लवकर होईल. म्हणून संयमाला फार महत्व आहे. आलं लक्षात? त्यानंतर अष्टमीला याच मंत्राच्या द्वारा प्रत्येक व्यक्तीने फक्त स्वाहा हे संपुट लावून घरामध्ये होम करा.
आणि नवमी या तिथीला एका छान कन्येचं पूजन त्या ठिकाणी करा. म्हणजे तुमची आषाढ नवरात्राची उपासना त्या ठिकाणी पूर्ण होते. एखादी कन्या जर नाही मिळाली तर मग आपण गोमातेला एक डझन केळं घेऊन ते केळं त्या ठिकाणी खाऊ घालावे. कारण की तुम्ही कोणाला घरी बोलवाल तर बऱ्याचशा लोकांना आषाढ नवरात्र असते हे माहीत नाहीये. लोकांना वाटेल उगाचच घरात जेवायला बोलवलं. आजकाल बऱ्याचशा लोकांना शंका कुशंका येतात आणि मग मनामध्ये प्रश्न निर्माण होऊन जातात. मग आपले आपल्या भक्तीमध्ये लोकांना संशय यायला लागतो, मग आपल्यालाच संशय निर्माण होतो. त्यापैकी एखादी कन्या जर नाही मिळाली तर हरकत नाही, आपली उपासना सफल होण्याकरिता गोमातेला तुम्ही त्या ठिकाणी एक डझन केळं खाऊ घाला. मी हे तुम्हाला मुद्दाम सांगतोय. गोमातेचं देखील त्या ठिकाणी पूजन होतं आणि आपली साधना सफल होते. ते अशा पद्धतीने प्रत्येकाने मंत्र जप करा, साधना करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्की देईल. बाकी आपण पुढच्या नवरात्रा संबंधित चर्चा, श्रावणाच्या संबंधित चर्चा, चातुर्मास आता त्या ठिकाणी प्रारंभ होणार आहे, चातुर्मासामध्ये कुठली उपासना करावी त्या संबंधित तुम्हाला नक्की माहिती देईल. तोपर्यंत प्रत्येकाने प्रतीक्षा करा. या ललिता त्रिपुर सुंदरी या यूट्यूब चॅनलला प्रत्येक व्यक्तीने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इतरांना देखील त्या ठिकाणी सांगा. बाकी झालेली सेवा, दिलेली साधना मा जगदंबेच्या चरणी समर्पित करतो आणि आपल्या सेवेला पूर्णविराम देतो. जगदंब श्री मात्रे नमः.